आहेत ते मीटर प्रमाणे करण्यात यावे अशी जोरदार मागणी जी आहे मिलिंद धारवाडकर सर यांच्या माध्यमातून सध्या पुढे येताना आपल्याला बघायला मिळते आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. काही दिवसांपूर्वी आपण 2 ते 3 महत्वपूर्ण निर्णय जे आहे ते वाहतूक कोंडी नियंत्रणास यावे यासाठी बघायला मिळाले. सर्वात पहिला होता तो म्हणजे सिग्नल यंत्रणेचा, तो देखील मार्ग जो आहे तो मार्गी लागलेला आहे. दुसरा प्रश्न होता तो म्हणजे बदलापूर शहरातील जे काही रस्ते आहेत ते वन वे करा आणि काही ठिकाणी नो एंट्री करा. आणि आता तिसरा प्रश्न उपस्थित होतो आहे तो म्हणजे ज्या काही बदलापूर शहरातील रिक्षा आहेत त्या मीटर प्रमाणे करण्यात याव्या, कारण आपण बघतोय रिक्षाचे जे काही दर आहेत ते 1 किलोमीटर प्रमाणे 12 रुपये असे घेण्यात यावे असे आरटीओ विभागाने ताकीद सुद्धा दिली होती, आदेश सुद्धा काढले होते, तरी सुद्धा मात्र याची कोणीही अंमलबजावणी करत नाही आणि 1 किलोमीटरसाठी 20 रुपये पर सीट जे आहे ते आकारले जात आहे. पुन्हा एकदा मिलिंद धारवाडकर सर यांनी ही मागणी जी आहे ती धरली की कमीत कमी ज्या काही रिक्षा असतील त्यांना मीटर प्रमाणे चालवण्यात याव्या, जे काही दर असेल ते मीटर प्रमाणे मोजण्यात यावे. काय हे संपूर्ण माहिती आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर, काय माहिती द्याल? अतिशय महत्वपूर्ण आणि बदलापूरकरांचा जो विषय आहे मनातला तो तुम्ही घेतलेला आहे, काय बोलाल?
नमस्कार. आपले बदलापूरच्या सर्व प्रेक्षकांना सर्वप्रथम मी धन्यवाद देईन की आपण हा कार्यक्रम बघता आहात आणि या चॅनलला सुद्धा धन्यवाद देईन की त्यांनी सुद्धा हा मुद्दा अगदी प्रखरतेने उचललेला आहे. खरं तर 2021 पासून या बदलापूर शहरामध्ये जसं आपण बघतो इतर मोठ्या शहरांमध्ये सिग्नल लागलेले आहेत आणि सर्व नागरिक दुचाकीवाले असतील किंवा चारचाकीचे चालक असतील हे ट्रॅफिकचे नियम पालन करून सर्व गाड्या चालवतात आणि त्या ठिकाणी सिग्नलचे पण तिथे नियमचं पालन होतं. त्याचप्रमाणे बदलापूर शहर हे खूप खूप मोठं वाढतं शहर आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, त्याचप्रमाणे आपल्या मुरबाड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब असतील, यांच्या विचारांनी आणि प्रेरणेने काम करणारे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आम्हाला कुठेतरी असं वाटलं की या शहरामध्ये सुद्धा वाढत्या लोकसंख्येप्रमाणे या वाढत्या सुखसोयी सुद्धा आल्या पाहिजेत. त्याप्रमाणे सिग्नल यंत्रणेची मागणी केली गेली. ती सिग्नल यंत्रणा जवळजवळ 80% बदलापूर शहरामध्ये लागलेली आहे. त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी आपण बघितलं असाल की बदलापूरमध्ये काही प्रमुख रस्ते जे आहेत वाहतूक कोंडी फार होते, त्याच्यामुळे हे वाहतूक कोंडी कमी होण्यासाठी वन वे आणि नो एंट्री झाले पाहिजेत याच्यासाठी आम्ही मागणी केली होती. ते सुद्धा कुठेतरी आता मान्य झालेलं आहे. त्याचप्रमाणे गेल्या 2 वर्षापासून आम्ही परिवहन विभाग महाराष्ट्र शासनाचं जे आहे त्यांच्यातर्फे सुद्धा ही मागणी केली होती की इतर शहरांमध्ये जसं रिक्षांना मीटर आहेत तसे मीटर बदलापूर शहरामध्ये लागले पाहिजेत आणि नागरिकांना आणि प्रवाशांना त्याचा दिलासा मिळाला पाहिजे.
परंतु आजही 2 वर्ष 3 वर्ष होत आलेली आहेत, पण तरी सुद्धा अजूनही त्याची अंमलबजावणी झालेली नाहीये. खरं तर कल्याणच्या परिवहन विभागाने म्हणजे RTO विभागाने त्याच्यावरती एक परिपत्रक जारी केलेलं होतं, ज्याच्यामध्ये बदलापूर शहरामध्ये 1 किलोमीटरच्या अंतरासाठी साधारणपणे 12 रुपये, जोपर्यंत मीटर लागत नाही तोपर्यंत 12 रुपये प्रति किलोमीटर असा दर त्यांनी निश्चित केलेला होता. पण तरी सुद्धा आज आपण बघतो बदलापूर शहरामध्ये साधारणपणे आपण बरेच लोक रिक्षेने प्रवास करता आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपण बघतो की 12 रुपयाच्या ऐवजी 20 रुपये, काही ठिकाणी 25 रुपये, काही ठिकाणी 30 रुपये असे आकारले जातात. तर त्यामुळे हा दिलासा कुठेतरी नागरिकांना आणि प्रवाशांना मिळाला पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत आणि त्याचमुळे नागरिकांना दिलासा देणं आणि नागरिकांची कुठेतरी व्यवस्था करणं, त्यांची सोय करणं हेच आम्ही आमचं प्रामुख्याने काम करत असतो, म्हणून ही मागणी केलेली आहे.
पण सर, खूप वेळेला असं होतं की ज्या वेळेला रिक्षा चालकांचा कुठलाही विषय मुद्दा आपण घेतो त्यावेळेला त्यांचा सर्वात पहिला प्रश्न येतो की त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावरच चालतो, रस्त्यामध्ये खूप काही खड्डे आहेत त्यामुळे त्यांना मेंटेनन्स लागत असतो आणि जेव्हा कोणी या विषयावरती आवाज उठवायला पुढे येतो त्यावेळेला रिक्षा चालक मित्र जे आहेत ते त्यांच्याच अंगावर येतात आणि त्यांना बोलतात की तुम्ही का यांच्या पोटावर पाय देत आहात. या संदर्भात काय बोलाल?
हा कोणाच्या पोटावरती पाय देण्यासाठी आम्ही हे करतोय अशातला भाग नाहीये. इतर शहरांमध्ये सुद्धा रिक्षा आहेत, इतर शहरांमधले सुद्धा रिक्षा चालक जे आहेत ते सुद्धा त्यांचा उदरनिर्वाह या रिक्षेच्याच माध्यमातून करतात, पण ते शासनाचे नियम पाळून करतात. माझी एवढीच मागणी आहे, माझी एवढीच विनंती आहे सर्वांना की जसं आपण इतर शहरांमध्ये सर्व नियम आणि शासनाने दिलेले दरपत्रक मान्य करता, त्याचप्रमाणे बदलापूर शहरामध्ये सुद्धा तसे दरपत्रक मान्य केले गेले पाहिजेत, जेणेकरून बदलापूर शहरातल्या नागरिकांना, प्रवाशांना दिलासा मिळावा, एवढीच आमची मागणी आहे.
आता या संदर्भात आपण काही पाठपुरावा केला आहे का? काय माहिती मिळाली?
खरं तर याचा पाठपुरावा जो आहे तो मी तुम्हाला सांगतो. साधारण 2022 साली याचं एक परिपत्रक कल्याण परिवहन विभाग म्हणजे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कल्याण 9/12/2021 ला हे परिपत्रक निघालेलं आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवू शकतो की बदलापूर शहरामध्ये कुठून कुठपर्यंत प्रवास करायचा असेल त्याचं किलोमीटरमध्ये पण त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्याचा दर सुद्धा त्यांनी निश्चित केलेला आहे. तर हा फक्त परिवहन विभागाने केलेला जे दर निश्चिती आहे त्याची फक्त पोलीस खात्याकडनं, ट्रॅफिक विभागाकडनं याची अंमलबजावणी केली गेली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे आणि त्याच्यासाठी पाठपुरावा आम्ही निश्चितपणे करत राहू.
सर, म्हणजे काही अध्यक्ष आहेत ते आहेत, त्यांना देखील या सगळ्या संदर्भात माहिती असेल ना, मग ते काहीच का करत नाहीये?
खरं तर आपण हा खूप चांगला प्रश्न विचारला. आत्ताच नुकत्याच काही महिन्यांपूर्वी बदलापूर शहरामधल्या रिक्षा युनियनचे निवडणुका झालेल्या आहेत आणि त्यांचे जे अध्यक्ष झालेले आहेत ते श्री जाधव झालेले आहेत. मी त्यांना या माध्यमातून पण विनंती करीन की शासनाने दिलेले जे काही नियम आहेत त्याचं पालन आपण सगळ्यांनी करावं आणि आपण आपल्या सर्व जे काय आपले रिक्षा युनियनचे आपले सगळे सभासद असतील, म्हणजे जे रिक्षा चालक आहेत त्यांना या परिपत्रकाच्या संदर्भात आपण त्याची माहिती करून द्यावी आणि जेणेकरून एक मोठा फलक पूर्व पश्चिम आणि ज्या ज्या ठिकाणी मोठे रिक्षा स्टँड आहेत त्या ठिकाणी सर्व ठिकाणी त्याचे एक आपण फलक लावावेत, जेणेकरून नागरिकांना पण त्याची माहिती होईल आणि आपल्या रिक्षा चालकांना पण माहिती होईल की कुठून कुठपर्यंत जाण्यासाठी याची आपण दर किती घेतले पाहिजेत हे सगळ्यांना कळलं पाहिजे. उदाहरणार्थ मी समजा तुम्हाला सांगतो, बदलापूर पूर्व स्टेशन ते कात्रपचा जुनं जे मोनालिसा हॉटेल होतं ते मोनालिसा नाका हे 0.7 किलोमीटर आहे, त्याच्यासाठी 12 रुपये त्यांनी दर निश्चित केलेला आहे. पण आपण बघू शकता की स्टेशनहून निघालो, आपल्याला कात्रपला जायचे तर कमीत कमी शेअर रिक्षाचे 20 रुपये घेतले जातात. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर गांधी चौक जे फक्त 0.5 किलोमीटर आहे त्याचे सुद्धा त्यांनी 12 रुपये म्हटले, पण तिथे सुद्धा 20 रुपये घेतले जातात. जुवेली गाव म्हटलंय, बदलापूर स्टेशन ते जुवेली गाव हे साधारणपणे 3 किलोमीटर आहे, त्याच्यासाठी 24 रुपये त्यांनी दर निश्चित केलेला आहे. पण साधारणपणे आपण बघतो तिथे 30 रुपये 35 रुपये सुद्धा शेअर रिक्षाचे घेतले जातात. तर हे मला असं वाटतं की नाहक हा जो जे काय दर घेतले जातात हे कुठेतरी नियंत्रणामध्ये असावेत, जेणेकरून बदलापूर शहरातल्या नागरिकांना हा कुठेतरी दिलासा मिळेल.
मीटर प्रमाणे रिक्षाची मागणी करत आहात त्याचं
नक्कीच बदलापूर हे खूप मोठ्या लोकसंख्या वाढतीये बदलापूर शहरात. जसं इतर महानगरपालिका आहेत त्याचप्रमाणे बदलापूर शहरामध्ये सुद्धा रिक्षांना मीटर असावे ही नक्कीच आमची मागणी असेल आणि त्यासाठी आम्ही नक्कीच आमचे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक आहेत आणि आपल्या मुरबाड विधानसभेचे आमदार किसनजी कथोरे आहेत, या सगळ्यांकडे आम्ही याच्यासाठी मागणी करणार आहोत.
पुढील 1 ते 2 महिन्यामध्ये काय वाटतं, हे दर जे ते लागू केले जातील की नाही अजूनही? कारण मागे पण आदेश निघाले होते 6 महिन्यांपूर्वी, तेव्हा खूप सोशल मीडियावरती व्हायरल केले हे सर्व PDF वगैरे, पण तरी पण रिक्षा चालक मित्रांनी नाही ऐकलं. नंतर काय वाटतं, होईल का?
बघा, प्रयत्न करणं आपल्या हातात असतं, शासनाचा पाठपुरावा करणं आपल्या हातात आहे. शेवटी दर निश्चित करून त्याची अंमलबजावणी करणं हे प्रशासनाच्या हातात आहे. मी आपल्या माध्यमातून आपल्या बदलापूर शहराच्या जे नुकत्याच ज्यांनी नगराध्यक्ष पदाचा भार स्वीकारलेला आहे त्या आमच्या रुचिताताई घोरपडे आहेत, राजेंद्रजी घोरपडे आहेत, त्याचप्रमाणे नियोजन समितीचे आमच्या सभापती आहेत संभाजी शिंदे साहेब, त्यांना देखील विनंती करेन की आपण सुद्धा या गोष्टींमध्ये लक्ष घालावं, जेणेकरून बदलापूर शहरातल्या नागरिकांना लवकरात लवकर मीटर बसवून त्याचा दर त्याप्रमाणे त्यांना घेतला जाईल आणि जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत हे दर जे परिवहन विभागाने निश्चित केलेले आहेत त्याप्रमाणे त्यांनी दर घ्यावेत, एवढीच रिक्षा युनियन आणि रिक्षाच्या सर्व चालकांना विनंती असेल.
यामध्ये एक सर्वात महत्वाचा प्रश्नचिन्ह जो आहे तो आम्हाला मांडायचा आहे तुमच्या पुढे. बघा, जर तुम्ही रिक्षा चालक मित्र असाल तर हा आता जे आपण बोलणार ते तुमच्यासाठी आहे. सगळ्यात महत्वाचं काय होतं की तुम्हाला वाटतंय की कुठेतरी आपण तुमचे दर जे आहेत ते कमी करण्याचा प्रयत्न करतोय, पण जर तुम्ही दुसरी बाजू बघितली की आज तुम्ही 20 रुपये सीट जे आहे ते घेतायत आणि त्यामुळे काय होतं, जे काही प्रवासी आहेत ना, जे स्टेशन पासून कात्रपपर्यंत जात असतील, याच्यातले 50% जे प्रवासी आहेत ते पायी जातात, पायी प्रवास करतात. तर तुम्ही एक लक्षात घ्या, जर दर कमी झाले तर ते प्रवासी रिक्षाने प्रवास करतील आणि जो काही तुमचा दर तुम्हाला वाटतोय की तो कमी होतोय, तो कमी न होता तुमचा जो काही इन्कम असेल ते वाढणार आहे. तर कृपा करून तुम्ही पण या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि जे काही रिक्षा चालकचे अध्यक्ष असतील त्यांनी सुद्धा आता लक्ष द्या, कारण वरतून आदेश आलेले आहे.
12 रुपये जे आहे ते सर्वसामान्य व्यक्तीला जो काही दर आहे तो लागला गेला पाहिजे, पण त्यांना 20 रुपये तिथे द्यावे लागतात. आणि जर कोणी डायरेक्ट जात असेल, एखाद्या व्यक्तीला शाळेत जायला उशीर होतोय, तर त्यावेळेला तर 60-60, 70-70 रुपये घेतले जातात. तर तुम्ही सुद्धा असं नाही करायला पाहिजे. सगळेच असे करतात असं नाही, पण काही बोटांवर मोजण्या इतके रिक्षा चालक असतात की जे असं करतात, त्याच्यामुळे बाकीच्यांचं देखील नाव खराब होतं. तर या गोष्टींकडे देखील लक्ष जे ते सध्या दिले गेलं पाहिजे. ठीक आहे, चालेल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला आणि बघत राहा आपले बदलापूर. तुम्ही कुठून कुठपर्यंत प्रवास करता, किती पैसे घेतले जातात आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला ते परवडतात का, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.